नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यात पुढील तीन दिवस या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा, तर उत्तर महाराष्ट्रात गारपिटीचे संकट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मे महिन्यात राज्यातील हवामानात बदल पाहायला मिळाला. उष्णतेची तीव्रता काही प्रमाणात कमी झाली आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे, विदर्भ, मराठवाड्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील दोन ते तीन दिवस बहुतांश जिल्ह्यामध्ये अशीच स्थिती कायम राहील. काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्हे, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाचा जोर जास्त राहणार आहे. मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. तसेच तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहतील. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्येही हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात गारपिटीचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मध्यम पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या जिल्ह्यांमध्येही मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव या जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता आहे. मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, गोंदिया आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. पूर्व विदर्भासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार सात, आठ आणि नऊ असे तीन दिवस राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. काही भागात वादळी वारे आणि पावसासह गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकाची जास्त काळजी घ्यावी लागेल. नागरिकांनीही आरोग्याची काळजी घेण्याची गरज आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.